बघा, एका निवडणूकीत 8% मतं अवैध ठरली व त्यानंतर वैध मतांच्या 40% मतं मिळवणारा उमेदवार 4600 मतांनी पराभूत झाला सर, तर एकूण मतदार किती होते असा प्रश्न अगदी समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. लेकरांनो लक्ष द्या. इथं उदाहरणार्थ एकूण मतदार होते 100% पैकी 8% मतं अवैध ठरली, ही वजाबाकी करा. याचा अर्थ वैध मतदान म्हणजे किती, तर 92%. ह्या काही गोष्टी पक्क्या लक्षात घ्या. अवैध मतदान 8% म्हणजे ज्याची मोजणी होत नाही, जे मतदान बाद झालं. 100 वजा 8 92% उत्तर प्राप्त झालं वैध मतदानाचं. वैध मतदान म्हणजे असं मतदान ज्याची मोजणी होते. आता एक गोष्ट इथं अशी की इथं लिहायचं निवडणुका किंवा निवडणूक, इथं निवडणूक हारलेला आणि इथं लिहा निवडणूक जिंकलेला. वैध मतांच्या 40% मतं मिळवणारा उमेदवार 4600 मतांनी पराभूत झाला सर. याचा अर्थ पराभूत झालेल्या उमेदवाराला वैध मतांच्या 40% मतदान झालं म्हणजे किती मतदान झालं याची मांडणी. वैध मतदान 92% गुणिला वैध मतांच्या 40% मतं निवडणूक हारलेला जो उमेदवार आहे त्याला पडली. वैध मत 92, वैध मताच्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह, 40%ची मांडणी व्यवहारी अपूर्णांकात 40/100 अशी करा.
इथं शून्याला शून्य घालवा, 92 गुणिला 4 छेद 10. आता संक्षिप्त रूप बेदोनी 4 बेपंच 10, 92 गुणिला 2 छेदस्थानी 5, अंशातील हा गुणाकार 184 छेदस्थानी 5 हा भाग जातो 36.8 न. म्हणजे निवडणूक हारलेल्या उमेदवाराला पडलेलं मतदान टक्केवारीमध्ये 36.8%. आता जो उमेदवार निवडणूक जिंकला त्याला मिळालेलं मतदान टक्केवारीमध्ये किती सर? त्यासाठी 92 टक्क्यातून हे 36.8 वजा करा, उत्तर 55.2%. एवढं मतदान निवडणूक जिंकलेल्या उमेदवाराला पडलं. आता एक प्रश्न तिसरा मनाशी असा विचारा की निवडणूक हारलेला उमेदवार निवडणूक जिंकलेल्या उमेदवारापेक्षा किती टक्क्यांनी निवडणूक हारला? त्यासाठी लेकरांनो करायचं काय, तर 55.2 मधून हे 36.8 वजा करायचे. ही वजाबाकी 18.4%. याचा अर्थ जो उमेदवार निवडणूक हरला, रणांगणात निवडणुकीचा पराभूत झाला, त्याला 18.4% मतं कमी पडली. म्हणजे टक्केवारीच्या भाषेमध्ये बोलायचं झालं तर 18.4% एवढं मतदान त्याला कमी झालं. हे 18.4 मताची टक्केवारी, अर्थात कमी पडलेलं टक्केवारीच्या भाषेतलं मतदान म्हणजेच हे कमी पडलेले मत 4600. गणित तुमच्या लक्षात येत असावं. प्रश्न विचारला एकूण मतदार किती सर? एकूण मतदार 100%. म्हणजे 18.4% म्हणजे जर 4600 तर 100% म्हणजे किती असा प्रश्न मनाशी करा आणि त्रिराशिक पद्धतीनं अर्थात तिरप्या गुणाकारानं सोडवून लक्ष द्या. म्हणजे या 100चा गुणाकार 4600 सोबत छेदस्थानी 18.4. आता हे छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे अंशस्थानी 0 घ्या, मात्र 0 किती घ्या, तर इथं दशांश चिन्हानंतर एक स्थळ, एक घर, एक पद, एक अंक आहे, म्हणून अंशस्थानी एकावर एक शून्य असलेली संख्या अर्थात 10 गुणीला घ्या, तेव्हा हे छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह गायब होईल. ओके, 100 गुणिला 4600 सोबत गुणिला 10 घ्या आणि हे दशांश चिन्ह काढून टाका. लक्ष द्या, याची काटाकाटी लक्षात घ्या. 2 गुणिला 92 म्हणजे 184, 2 गुणिला 50 म्हणजे 100. आता लेकरांनो उरलं काय, खाली मांडू. 50 गुणिला 4600 आणि गुणिला काय हो 10 आणि भागीला हे 92. आता एक गोष्ट लक्षात घ्या, इथं 46 एक 46, 46 दोन्ही 92. मात्र या दोन शून्याचं काय, तर हे दोन शून्य या एक वर टाकून द्या. आता इथं लक्ष द्या, बे पंच 10. ओके, तर 50 100 आणि 5, 50 गुणिला हे 100 आणि गुणिला हे 5, हा सर्व गुणाकार 25,000. जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर अर्थात एकूण मतदार किती होते 25,000, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके ओके, निवडणुका मतदार ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.